चित्र आपण थेट मौजवाडी या ठिकाणी पाहत आहोत. या ठिकाणी जे आहे तो गेल्या पाऊस पडला आहे.
लोकांचे नुकसान झाले, लोकांचे नुकसान झाले.
काही सुद्धा घेऊन कॅमेरा चालू
मळ्यात काय होणार आहे?
बोला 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 जरा चालतंय.
चला येते ना मग म्हणते ना, चला पाण्यात पाण्यात चला तिकडं.
बोला आणि काय बोलाच पाहिजे ते.
लिंक टाकली त्याच्यावर आपण काय दाखवतोय बघतोय ते तुमच्या ह्याच्यात बघा, माझं स्टेटसला जाणार डायरेक्ट.
पुन्हा मला पाटील का?
काय बाई, लय-
आणि तू खरोखर चिखलातून घुसायला लागला.
कोण
चला चला, पडतात ना म्हणे.
इकडे या, इकडे इकडे या ना, यांची घ्या ना मेन.
सोयाबीन काय? हा.
आम्ही रोज पाण्यातून वाहतो या, आम्हाला पाणी आहे ना मग.
तुम्हाला सवय लागली ना.
हा मग चला आहे, त्यांना काय झालं एकदा.
सरपंच राव बा.
हो. ते बघा कसा गेला खाना खाना मग.
चला, झालं
त्यांना तुम्ही दाखवा ना त्यांना साहेबांना.
काड्या होणार पुन्हा नाही पेपर नाही
नाही
पेपरला काड्या दाखवतात म्हणून.
काहीच राहिलं नाही त्याच्यामध्ये.
काहीच काहीच
काहीच नाही राहिलं.
त्याला
घुगऱ्या झाल्या तर.
सगळं पाणी वापसा यायला यायला किती दिवस लागणार आहे?
ये. हा काय हे?
हा
हा हवा काय हे आणि काय हे जी डाळ झाली, ह्या डाळीचं काय करायचं आता? ही काय डाळ जनावर सुद्धा खाणार नाही त्याला.
हाय आजी, आता बरोबर आहे, पावसामुळे लय नुकसान झालंय सगळं.
भया लईच झाली ना नुकसानी आता तसली हो ना, मग म्हणते ना.
साहेब आहेत ते साहेब.
आम्ही आता जेवढं मदत करता येईल तेवढी आम्ही मदत संघामध्ये आपल्या जिल्हा
हो हवा का हे बा
झाली झाली आली.
तुम्हाला अशा अशा ह्याच्यात तुम्हाला असं पाच मिनिटं उभा राहू शकत नाही तुम्ही.
हो उभा राहू वाटा नाही आम्ही.
आणि शेतकऱ्यांना कसं करायचं आणि कसं काढायचं हे पीक आणि ते
कशा काय कशा काढायचं आम्ही काढा आहे का असंच आहे ना सर.
हे सगळं पाण्यातच असंच काढू लागतं ना. हाय असं.
हो
प्रशासन तुमच्या व्यथा ऐकून घेत आहे.
हा
आता तुम्हाला गरज आहे ती मदतीची,
हो
हा मदतीची मग सरकारनं मदत करायच पाहिजे.
पण आता त्यांनी नोंद केली तुमची नुकसान झाल्याची, आता मदत येण्याची वाट तर पाहावं लागेल.
हो हो हो
हा
पाहावं लागेल ना.
हो पाहू.
त्याच्यासाठी काय अडचणी येण्याची तुम्हाला असं वाटतं काय अडचणी येईल?
नाही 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 आम्ही नाहीत म्हणत हो, सगळ्यालाच आहे ना.
अडचण शेतकऱ्यांकडून काय अडचण येईल?
आम्ही तरी कसं म्हणू त्यांच्याकडून हो
त्यांच्याकडून शासनाकडूनच अडचण आली तर काय
हा
शासनाकडूनच हा.
शेतकऱ्याचं काय संबंध अडचण आणण्याचा?
हा
आम्ही तरी तुम्हालाच काय म्हणू
ते नुसते देतो म्हणून दोन दोन वर्ष नाही बघितलं काय आहे पुन्हा?
आता आता घर पड आहे सगळं पाण्यात आहे आणि काय करायचं शेतकऱ्यांनी?
या या ठिकाणी अधिकारी लोक सगळे आलेले आहेत.
खाल्ल्यात तिथं काढीच नाही काही जण गावाची बुडून.
ते शेतकऱ्यांच्या व्यथा वरी मांडतील. आपल्या बीड जिल्ह्याचे पालकमंत्री तथा उपमुख्यमंत्री या ठिकाणी आपल्याला मदत.
असंच झालंय, पाण्यातच सारं पोहत आहे. त्या काय हातात यायसारखं काहीच नाही. हीच आहे आपली.
बरं, ज्या प्राथमिक गरजा त्याच्यापासून तुम्हाला वंचित आहेत का?
वंचित म्हणजे राहिलंच नाही पंचायत आता असं होणार आहे.
लाईट बी नाही, लाईटी बी गेल्याच नाही.
सध्या सगळ्या पावसामुळे अडचणीत.
तुम्ही बोला.
त्या साहेबाला साहेबाला.
त्यांना ते
या ठिकाणी मी सर्व गावकऱ्यांना प्रशासनाच्या वतीने विनंती करेल की अजून तीन चार दिवस अतिवृष्टीचा इशारा दिलेला आहे हवामान खात्याने. आता ठीक आहे, हे नुकसान प्रचंड झालेलं आहे, आपलं जीवन उपयोगी साहित्याचं नुकसान झालेलं आहे, शेती शेती अवजाराचं नुकसान झालेलं आहे.
आज खरं नाही सर, आज खरं नाही.
पण मी या ठिकाणी एक एवढंच आवाहन करेल किंवा सध्याच्या परिस्थितीत कुठलीही जीवितहानी होऊ नये यासाठी स्वतःनी स्वतःची काळजी घ्यायची आहे. मदत वगैरे तर आम्ही शंभर टक्के देण्याचा प्रयत्न करणारच आहोत अशी. आणि गावकऱ्यांना मी विनंती करतो की बा कुठल्याही प्रशासनाला सहकार्य करावं एवढे या ठिकाणी मी विनंती करतो.
प्रशासन सहकार्य करते. गावचे प्रथम नागरिक सरपंच तेजाब चव्हाण, आपण काय सांगाल?
काय नाही, सरसकट शेतकऱ्यांना एक हेक्टरी पन्नास हजार रुपये मदत द्यावी. ज्यांचे पशुधन जवळपास शंभर टक्के सगळे
नुकसानीचे स्टोअर केलेलं आहे शेतामधलं, त्याला सूचना द्या. आम्ही काय अडचण असेल तर आम्ही तुम्हाला तत्परतेने मदत करू. या ठिकाणचे सामाजिक कार्यकर्ते नाळवंडी सर्कलमधील भाऊसाहेब डावकर देखील प्रत्येक कार्यक्षेत्रात अग्रेसर असतात आणि त्यांनी देखील प्रशासनाला सूचना या ठिकाणी दिल्या होत्या. त्यात प्रथम नागरिक तेजाब चव्हाण असतील, या गावचे नागरिक असतील. आता भगिनी मगवापासून काहीतरी बोलायचं सांगते. माय तुला काय बोलायचंय सांग.
काय बोलायचं? हेच भैया, आम्हाला काही नाही, असंच आहे ना नुकसान.
बघा बरं मावशी, सांगा कोणाचं माझी प्लॅस्टिक आणा, आणा, जा, जा, रस्ता कर बरं तेवढं काम.
सगळ्याचं नुकसान झालेलं आहे. म्हणजे
हो, सगळ्याच झाले भैया, आमचं नाही. हो, सगळ्याच झालंय भैया.
तिकडे घ्या का मोबाईल माझ्याकडे.
आम्ही म्हणत नाही की ह्याचं आणि त्याचं झालंय म्हणून काही नाही.
असं एकाच दोघाच नाही हा.
नाही तर आज हे माणसं अशी बसून राहिली असते का?
तुम्ही फक्त काळजी घ्या.
हो
घर फिरं पडायला आलेले असले आपल्या पाहुण्या रावळ्याकडे जा, दुसरीकडे राहायला जा.
हो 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 खरंय.
सध्या अजून लय पाऊस येणार आहे.
हो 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 खरंय ना.
आणि सर सध्या आता घर पडत आता
आता घर पडत.
तळ तर आहे पण सध्या पाच सात दिवस काळजी
घर सोडून तरी कुठं पाहुण्या रावळ्याच्या गावाला तरी घर
हो हा.
घ्या सगळे.
पडलेले कुठं सोडून जा.
हो ना, काळजी घेऊ, पण आमचे तळे ते म्हणते ना, वरून बी असल्यावर काय म्हणता ना, आता बाहेर निघा ना.
अहो हे नुकसान फिकसान आजी येत राहील, जीव महत्वाचा आहे.
हो हो म- हा जीव हो, मग तेच म्हणते ना.
हा, जीव वाचवायचं बघा आधी या पाच सात दिवसात.
हो,
आता हे वरून तळ फुटलं इथं काय वाचतंय?
काही नाही रे भाई, आमचं लय अवघड झालेलं आहे उगं. पर प्रत्येक जणाचंच झालं, आम्ही म्हणत नाही तुमचंच झालं ना आमचंच झालं म्हणून नाही, सगळ्याच आहे.